एवढं गरम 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 होत आहे. तुम्ही मला बोलत असाल मी येऊन कपडे का नाही चेंज केले, because ह्याच्यात हवा लागते. हे बकऱ्यांचा ऑर्केस्ट्रा चालू होता, स्टार्ट.
आपल्या घराण्यातले ना मूळ पुरुष असत बारा, म्हणजे माझ्या सासरे आहेत ना, त्यांच्या अंगात यायचं, ते निकाऱ्यातून बाहेर जायचे उड्या मारत, तरी त्यांना काय व्हायचं नाही.
सो आता डायरेक्ट मी खेडला पोचूनच व्हिडिओ चालू करतोय. सो आज आलो आपण गावाला होळीसाठी, जेव्हा देव आमच्या घरी येतात. सो उद्या येणार आहेत 18 तारखेला, 17 तारीख आहे. सो आता आमच्या काळकाईला ओटी भरली आणि आता जातोय आमच्या गावामध्ये. सो टाईम टू टाईम पोचलो, एकदम छान प्रवास झाला, एकदम सिम्पल. 5 तासाचा प्रवासामध्ये मी 4.5 तास झोपून काढलेत आणि आता पोचलोय खेडला. कुठे जाऊन आले? सो हे आहे आमचं खेडचं मंदिर काळकाईचं. सो कसं झाला प्रवास सांग?
मस्त, सुंदर.
झोपा काढण्यामध्ये किती वेळ गेला? मी तर झोपूनच होतो. मी मस्त 4.5 तास झोपलोय 5 तासाच्या प्रवासात. एवढी झोप येत होती मला. माझी शॉपिंग झालेली आहे इकडून. भाज्या घेतल्या थोड्या थोड्याशा. सो आता भाज्या वगैरे घेतल्या. आता इथून रेंज बंद होणार गावात शिरल्यावरती. झाली आहे शॉपिंग, भाज्या घेतल्यात, फ्रूट्स घेतलेत थोडेसे. आता no range for 1 day, 2 days, शांतता, आराम. चलो हाय.
गरमी तर आहे. आता आलोय आम्ही गावाच्या वेशीवरती. सो ही आहे गावाची वेश. वेश is basically the border. इथून आमचं गाव चालू होतं. गावामध्ये एंटर करायच्या आधी आम्ही इथे नारळ फोडतो की सगळं चांगलं होऊ दे, प्रवास चांगला होऊ दे आणि like protect us from everything असं. सो ही ती हद्द आहे गावाची.
A few minutes later.
काय लोक बोलतील मला?
<laughs> सो ही आहे, ही नाही शटअप नाहीये, तू शटअप आहेस.
थंड पाणी देणार नाही, चल मीच देते.
तर हिला मी सांगतो थंड पाणी देते, ही साधं पाणी देते. साधं पाणी दे बोलतो तर थंड फ्रीजकडे जाते. सो ही आहे Sanchita, one of my sister. Unfortunately काही करू शकत नाही आपण त्याचं, आहे तर आहे. हे काय, ह्याला काय अर्थ होता? आणि ही आहे माझी दुसरी बहीण, पण फॉर्च्युनेटली ही unfortunately. Hello, how are you?
How are you?
बड्डेचा shirt देऊ दे, बड्डेचा शर्ट ना म्हटलं. हा ए मला ना येतच नाहीये पाणी अजूनपर्यंत.
गाडी आपल्या समोरून तिथे येते, तर आपण तरी अलर्ट, एवढं अलर्ट राहिलं पाहिजे ना आपल्या रस्त्यावरती.
त्याने वाजवलं तर कळलं असतं ना.
ती गाडी मागून आली. गोडाऊन मध्ये बसते, मग सगळ्यांच वाढायचं आता.
होय, होपलेस माणूस.
आज हिने पूर्ण काम केलेलं आहे.
चल.
एका वर्षात तिने जेवढं केलं नसेल तेवढं तिने आज केलेलं आहे. लास्ट टाइम आपला ब्लॉग खूप चांगला झालेला, कारण का ही नव्हती.
तुला पण गरज नाही. मग आता घेऊ नकोस ना मला, व्हिडिओ कशाला घेतोस?
घेणार मी.
हे तर जाईल व्हिडिओ मध्ये.
वांग वांग नाही, शेंग बटाट्याची भाजी हा, आणि गवार.
शेंग बटाटा, वांग, शेंग बटाटा, गवार, मेथीचे थेपले, पुरणपोळी,
ओहो, फुल बेत.
फुलबे भाचा
मजा आहे की नाही?
मजा आहे फुल ऑन.
आमचा भाऊ आलाय ना, वर्षात एकदाच भेटतो आम्हाला.
तर
मग तुला दररोज भेटतो.
लाडाचं चल आता बाहेर.
<laughs> चला चला जेवायला.
फुल काहीतरी इम्पॉर्टंट चालू आहे. हे चला जेवायला. कोणी जेवायला यायला रेडी नाही. यांचे गॉसिप इथे संपत नाहीयेत, त्यांचे गॉसिप्स इथे संपत नाहीयेत. आम्ही थांबलोय. हे बघा, वाढून झालंय कधीच. एवढी संचिताने मेहनत केली, एवढी. भूक लागली आहे.
आकाश वाचतं ते कसं तुला कळतं, एक वासमारत नाही,
पुरणपोळी आहे, थेपले आहे, चपाती आहे, दोन भाज्या आहेत, वरण आहे, सगळ्या गोष्टी.
ते कसं समजतं, वासमारत नाही.
काय जेवण बताव?
त्यातलं दही वगैरे टाकते ना.
हा, मस्त.
तू बनवलंयस?
मी नाही बनवलं, मी मदत केली.
हा, तेच बोललो. नाही तर आताच मी ते घेऊन गेलो असतो.
तुम्हाला आहे का? हा.
हॅलो, सो आता संध्याकाळ झाली. मी हो हो माय गॉड, थांबा थांबा थांबा. हे लग्नासाठी आम्ही हिला स्थळ बघतोय, पण I don't think so she is right candidate yet.
Get lost. Please leave इथून. Please leave. Get lost.
So Sanchita has made some cheese. कमी पडलेली आहे. माय गॉड, नाही पडले का?
कमी नाही पडली आहे.
हो, सॉरी. संचिता, काहीतरी सांग ना तुझ्याबद्दल. स्थळ बघतोय ना आपण.
मला काहीच नाही सांगायचं, सॉरी.
पोरं पुढच्या वर्षी हिचं लग्न कर.
आता ऐकू नका.
मला हे टाक ना चहात साय, please please.
थांब,
I love Sai. चांगली बनवली आहेस का?
घेऊन बघ. थोडीशी घेतलीस की तुला कळेल.
ओ my God.
मला पाणी पण.
टेबल देऊ तुम्हाला?
जरा रिव्ह्यू द्या, रिव्ह्यू द्या. चहा कशी आहे सांगा.
हे घ्या. आणते आणते मी. ते तुम्हाला अर्धा कप लागते ना.
संचिताचे जाजीव आहेत हे. हे चांगली झाली आहे बोलतायत चहा.
काय माहिती नाही आता, तू पी ना आधी, मग सांग.
हा, मी पितो ना, मग कळेल तुझा लग्नासाठी जे स्थळ आपण बघतोय त्यांनी हो बोलावं की नाही. साय कुठे?
अच्छा, एक काम कर, याची जरा ह्यांना घेऊन दे, ड्रायव्हर काका.
कोणाला? थांबा, देतो.
मी देतो.
Thank you.
संचय थोडे आणखीन टाक.
हा, ते बोलले अर्धा कपच दे.
आईला दे.
एक रिव्ह्यू मी मिस केला, चहा चांगली नाही झाली. येस. सो कोणाच्या घरी जर का मी आलो, म्हणजे तुम्ही मला बोलवलं तर चाय टाकून द्या मला चहामध्ये. वाव संचिता, एक नंबर. खूप लोकांना बघून असं होऊ शकतं, पण I love Sai.
बस आता जेवढी उरलेली
Sai म्हणजे साय ताम्हणकर नाही हा, साय.
तुका बाबू सांगा तिथे बाहेर आहे.
Thank you. नाश्ता पण आणलाय खूप काही. ये ग नाश्ता, नाश्ता. अजून नाश्ता नाही काढलाय नी.
चांगलं झालंय, जाऊ दे, खरं नाही बोलू शकत, छान आहे. एवढं गरम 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 होतंय. तुम्ही मला बोलत असाल मी येऊन कपडे का नाही चेंज केले, because ह्याच्यात हवा लागते म्हणून मी हेच घालून बसलोय, because I am feeling better. थोडंसं गरम नाही वाटत आहे. मम्मी पकड चहा.
बस खाली.
केलेली खाऊची शॉपिंग, टोस्ट, हे हे चीजलिंग्स पण आहेत कुठेतरी, पण चीजलिंग्स नंतर काढणार आहे. ती दुसरी जी दीदी आहे ना, तिला चीजलिंग्स पाहिजे होते, तिच्यासाठी चीजलिंग्स आणलेत, पण तिचा आज उपवास आहे. आ जाओ आ जाओ बैठो. तिचा आज उपवास आहे म्हणून ती रात्री खाईल चीजलिंग्स.
काय
काय लागलं ऊस
तुझ्या चहाचा रिव्ह्यू दे.
साखर कमी आहे.
आणि साखर कमी आहे, चहा पावडर कमी आहे आणि चव कमी आहे, बाकी सगळं बरोबर आहे त्यात.
त्याला खाली बघ, बाकी काय नाही विचार ना.
चहा पावडरचा मला अंदाज येत नाही.
सकाळी काढून ठेवू.
जेव्हा अंदाज येईल तेव्हाच बनवायचं.
काय कसं त्याचा फोटो उद्या करून जाईल.
मला घरच्या इकडे बघ, इकडे इकडे घे.
ते पण ठेवले की अशा नरम पडते biscuit.
So I am ready to go. आणि हिचा अजून रंगरंगोटी चालू आहे. कर तू, हो रेडी, तू रेडी हो.
तुझा काय पण ब्लॉक करतो.
झाली आहेस ना तू रेडी? होय, ऑलमोस्ट.
ऑलमोस्ट.
फक्त लाली लिपस्टिक लावली की झालं. मी आता चाललोय देवळात, दाखवतो रस्ता. चला.
दोन्ही दे.
तिला ज्या शिव्या पडल्यात, हिने एवढं लेट केलंय ना, एवढं लेट केलंय ना,
मला का एवढं घाबरते?
एवढा लेट नाही केलंय मी.
तिने पाऊण तास लावलाय.
आपला सुयश,
हा
पाऊण तास नाही लाव.
पहिले आपल्या कुलदेवतेचे नाही जात ना,
चला
नाही, वरती जातो आधी.
नंतर जातात ना, नंतर हा मग चला आम्ही, हा आम्ही येलो.
मंदिर बघितलं ना नवीन, ते बघून येतो.
मंदिर तेच आहे, हे
आलो ना, चला.
चलो.
बघायचे
जाईल का गाडी?
राईटला घ्यायची.
राईट नाही,
आता आपण कुठे जातो ते सांगितलंस का तू? आपण कुठे
आपण चाललोय जननी मंदिरात.
वाटते
जाशील ना?
जवळवाडीतून चालले आपण.
तुमचं नाव रेखा काय काय परत सांगा,
रेखा नाव माझं.
का बरं रेखा ठेवलं
काय ठेवलं दादांनी?
माझं नाव सुरेखा ठेवलं ना माझ्या सासऱ्यांनी.
होतं?
हा,
अच्छा,
दादा म्हणले सुरेखा नका, सू काढा आणि तिला रेखाच म्हणा, तिचा आवाज लय मोठा.
आम्हाला वाटलं ऍक्ट्रेस रेखा, आम्ही एवढे दिवस समजत होतो, हे वेगळंच रेखा निघालं.
हो, मग हिला काय
म्हणजे रेखा म्हणजे आम्हाला वाटलं हे अच्छा रेखते म्हणून रेखा होता का?
रेखणारी रेखा आहे, रेखणारी रेखा. हा, मग रेखा समजत होतो आम्ही, ती रेखा.
आपण एवढा दिवस रेखा समजत होतो.
मग रेखा तर रेखा झालं ना.
जाऊ दे, रेखा तर रेखा.
रेखा तर रेखा, रेखा तर रेखा.
दादा म्हणतो सू कशाला ठेवतो हो?
अशी उडी मारून काकीच्या मांडीवर जाशील ना? पाणी सोडलं.
हा मग एकाचा आवाज येईल.
हे संध्याकाळी पालखीचा आवाज करा.
मम्मी तू जास्त हसू नकोस, नाही
मला खोकला येतोय.
ई थांबा, गाडी चढू दे ना, तर आपण
तर
गोळ्या आणल्या टोटल टाका.
धरण्याच्या पाण्यात.
नाही ते का कंठी कंठी माझ्याकडे आहे कंटिन्यू
मंदिर बघितलं असेल हो, पण आता जे आमच्या देवींची जी मूर्ती आहे ती नवीन मूर्तींची स्थापना केली आहे, त्याचा जीर्णोद्धार झालेला आहे.
बघितलं. स्थापना केलेली.
इज जीर्णोद्धार a right word?
जीर्णोद्धार स्थापना बोलायला हवं ना आपण.
That is that. ते
I think
थांबा, हे बकऱ्यांचा ऑर्केस्ट्रा चालू होता. स्टार्ट. मॅ मी मॅ केलं तर कोणीही भाव दिलेला नाही आहे. ए बी दिस इज, हिचा हात जरा वाकडा झालाय, पण that is fine.
बट हा it's okay, सवय नाही आहे ना मला, त्याच्यामुळे.
ही रेखा आहे,
दाखवा परत, रेखा मिस झाली.
रेखा आहे. ओई, काय मस्त सुंदर बनव केलं यार.
ओ नाईस,
पाय टाकला तिने आधी.
It's okay.
कळलं, हिने चॅनल उघडला वर, उद्या जाऊन दे इथे. सुंदर बनवल्यात, सुंदर प्रतिमा बनवल्यात. लास्ट इयरचा व्लॉग बघा, I guess second episode आहे समथिंग, तो बघा. सो आपण देवाला इच्छा मागूया की माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण कर आणि माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सच्या पण इच्छा पूर्ण कर.
आणि तुम्ही खाली बघून
हां, जरा खाली बघूया.
राहू दे, काय करायचं माझं, राहू दे, राहू दे. अरे इकडे बंद असेल तिकडे. हां, किंवा उद्या आता तू हा आला कोण?
आपल्या घराण्यातले ना मूळ पुरुष असतात बारा, ते पूर्वी सैनिक होते, ते सेवा करायचे, ते त्यांच्या अंगात नाही आपल्या <clears throat> देवाचे स्थान आहे ते. ह्याच्या म्हणजे माझ्या सासरे आहेत ना, त्यांच्या अंगात यायचं, ते निकाऱ्यातून बाहेर जायचे उड्या मारत, तरी त्यांना काय व्हायचं नाही, सोडत नव्हते.
आपला काय देवाला माहिती केलं.
मग त्यांनी सांगितलं आता तुम्ही कोणाकडे, ते म्हणजे माझ्या घरात कोणाला देऊ नका, एवढ्या कठीण प्रसंगात कोण येणार ना.
बरोबर.
मग त्याची म्हणून इकडे स्थापना केली.
ओके,
मूळ पुरुष आहेत ते.
thank you. हे आहेत मूळ पुरुष सदबाजीराव महिमा अजीराव मोरे,
ते मूळ पुरुष. हे खाली घे ना नाव, म्हणजे लिहिता येईल बरोबर. खाली लिहिलेलं आहे ना नाव.
रखवालदार पूर्वज.
नाही, त्याला लिहिलेलं आहे. है ना?
कोटेश्वरीचं देऊळ आहे, म्हणजे मूर्ती आहे मला वाटतं कोटेश्वरी.
हे आता सगळं नवीन काम केलं. आता जे ही नवीन मूर्ती स्थापन केली तेव्हा. आणि ते रेंज येते, थांबा बघतो रेंज आली का.
तेच काढणार ना.
हे शंकराचं मंदिर.
हा जो नंदी आहे ना, हा नंदी ते शामराव मोरेंनी दिलेला आहे.
हा, मस्त बरं आहे ना?
Now going to different मंदिर.
शकू बसेल, शकू तू हलकी आहे.
बसली.
ये.
सो हे आहे आमचं कुलदेवतेचं घर. इथे आमचे कुलदेवतेचे ताक आहे.
म्हणजे ताकच असतो.
मी बोलते ताक म्हणजे लसी नाही, नॉनसेन्स. ताक म्हणजे देवाचे ताक.
नाही का? देवाला सगळं.
हे आहेत आमच्या देवाचे ताक. द्या माचीस.
बाबू ओटी बिटी करा आधी. ओटी बघ ना.
भाची साई नाही आहे त्याच्यात.
एक
एक बस झाला.
आहे ना, चालेल.
अगरबत्ती ठीक आहे. अच्छा, अगरबत्तीचं झालं.
माचीस अगरबत्ती घे, त्याच्यात असेल तर घे.
हे घे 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 आता घे, कपुरा ठेव तिथे ना पाहिजे तर.
त्याच्यात तेल पण ठेव. तेल इथे ठेव याच्यात.
हे घे.
त्याच्यात ठेव आधी आणि मग वाटलंच ना.
हे लोक आले ना त्यांच्याकडे आलो.
Thank you.
पत्ते सामान आलो.
प्रसाद. आपण यांना फॉलो करतोय की हे आम्हाला फॉलो करतोय ते कळत नाहीये, पण कोणतरी कोणाला तरी फॉलो.
काळो कुठं काय समजते की काय?
हे बघा, हे नवीन धरण झालंय.
नाही म्हटलं की करू नका, तुम्ही काय विषय झाल्यापासून काय सांगायचं
गप्पा बस.
Hello, how are you?
She is happy. Mummy तुझ्याच मागे काय येते?
तिला कळलं मम्मीच्या ह्याच्यात पेढे आहेत.
त्याला माहिती आहे काहीतरी देते म्हणून.
इकडे ये, ए, इकडे ये.
त्याला माहिती आहे काहीतरी मिळणार आम्ही.
काय दिलं? पेढा नाही द्यायचं त्यांना गोड.
हां, not allowed, पण ठीक आहे.
पिशवी नसला तर दे.
सो this is another मंदिर. अजून एक मंदिर आहे, शंकर मंदिरच आहे. हे आहे कोटेश्वरी मंदिर. काहीतरी बोलत होतो मी. हे कोटेश्वरी मंदिर आहे ना?
ठीक आहे. हा, कोटेश्वर बोलतात, बट it's okay.
येस, पण Koteshwari लिहिलंय, सो ठीक आहे. लोक बोलतील कुठेच बसत नाही मंदिरात, सो मी जरा बसतो.
दिवे लावायचं काम करतोय, तसे खूप कमी आहेत, त्याच्यामुळे हा अजून एक. आपल्याला ते भांडं चोरायचं नाहीये. व्ह्यू यार, तू दाखव, दाखव ना.
हा थांब, व्ह्यू बघा समोर. ओ,
किती छान वाटतं. आणि हा मंद माणूस आहे, जरा डोकं कमी आहे याला.
तू मला काही बोललीस का?
तुलाच बोलली, तुला डोकं कमी आहे थोडस.
जरा पटकन ना अंधार व्हायच्या आधी पाण्याच्या तिकडे जरा जाऊन येतो फास्ट.
हा, ते पाण्यात जाऊन तेच नाही.
हे ये लवकर चल, अंधार व्हायच्या आत.
चल येतो.
इथे पाण्याचे
पहिल्यांदा नदीला पाणी आहे एवढ्या वर्षात.
उद्या येऊया का इकडे आंघोळ करायला?
काय करायला?
आंघोळ करायला येऊया. तू आहेस का? आज
बघ,
सकाळी येऊ शकतो पण आपण.
चांगला आहे उद्या. सकाळी ना थंड पाणी असेल, 12 वाजता तू येशील?
सकाळी पालखी येणार आहे ना सकाळी.
चला आता तर चला. हे खाली बघा, पडू नको ना तर डायरेक्ट पाण्यात.
व्हेरी नाही आहे.
हो, ऍक्च्युली धरणामुळे. हे बघ, ते धरणावरती चालतायत बघ लोक, आपल्या एवढं नशीब नाही. जाऊया काय?
तुला कुठे दिसतंय?
ते काय वरती एवढे लोक गाडी बिडी लावून चालतायत.
ओके, हा ओके.
हे बघा, ही अंधाळी असली तरी तुम्ही बघा.
ते पण केवढ्या
आम्ही तिथे जाईपर्यंत उद्या घरात पालखी येईल. आम्ही चढतोयच. हे बघा,
मुंग्यांसारखे दिसतात. आपण नदीवर जाऊया.
तर हे आहे आमचं सुंदर गाव.
मोठ्या नशिबाने नदी ए जायचं कुठून मग?
बघू, घसरलीच डायरेक्ट जाऊ.
तुम्ही तिथून रस्ता तू
थांबा, बघा रस्ता असा आहे, थोडासा ओबड धोबड हिच्या तोंडासारखा.
छोटी पाणी, आम्ही छोटे एकदम छोटे असायचो तेव्हा पाणी असायचं या नदीला, आणि तेव्हा ब्रिज नव्हता जो इथे आहे तो. <clears throat> So इथे आम्ही दगडांवर पाय ठेवून नदी पार करायचो आणि माझे पप्पा, हिचे पप्पा आम्हाला घेऊन जायचे त्या बाजूला. पण ती एक दहशत, भीती होती नदी पार करायची की आता वाहून गेलोच म्हणजे गेलोच, परत भेटणारच नाही आयुष्यात कधी. आणि आता ती जागा एवढीशी वाटते. माझे फोटो आहे तिकडे, मी टाकीन जर का मला फोटो मिळाले ना तर मी टाकीन पुढे. हा किती वर्षांनी पाणी येते धरणामुळे नदीला. नॉस्टॅल्जिक फिलिंग आली आहे Actually.
I am so happy.
आम्ही इथे बाकीचे क्रिया करायला पण यायचो, कारण का त्या घरामध्ये वॉशरूम नव्हता आमच्या इथे. सो या आता बांधला, आता म्हणजे झाले तरी खूप वर्ष. हात लावून बघ संचिता, थंड आहे का पाणी?
कोण जाणार आहे ना जाऊ, फक्त पाय घसरून पडू नको.
नाही नाही, जास्त हात नको तो, जास्त हात नको तो, जास्त हात नको तो भाई, नको हा बाई, जास्त आतमध्ये जाऊ नकोस.
चल एक स्नॅप तो म्हणताय.
तुझ्या घरच्या वरून बघत नाहीयेत, त्यांनी बघितलं तर मी सांगेन ती माझ्यासोबत नव्हतीच. It's cold.
खूप छान आहे.
खूप छान आहे. एवढं नाहीये गळगळीत, म्हणजे घसरण्यासारखं नाहीये,
गरम नाही, गुळगुळीत तर नाही आहे, बट ह्या दगडाला काय बोलतात, कातळ है ना.
म्हणून आपली कातळवाडी आहे ना. तुझी या नदी रिलेटेड काय मेमरी आहे?
माझी या नदी रिलेटेड मेमरी, मी एकदाच आलेली, एकदम लहान होती, म्हणजे 8th 9thला असेल तेव्हा मी या नदी, तेव्हा लास्ट मी या नदीला पाणी बघितलं होतं.
हे
हां, मी 9thला होती, म्हणजे आता त्याला किती वर्ष झाली असतील, पण मोर दॅन 12
5-6 वर्ष झाली आहेत. नाही नाही काय जास्त. हा 9th, okay. तू 12 वर्षाची 9वीला होती.
12 to 15 ना,
9, 10, 11, 12, 12वी,
13वी 14वी 15वी, म्हणजे मी 10वीला होती तेव्हा 15 वर्षाची होती ना, म्हणजे झाली ना 12 वर्ष.
15वी, 6. मेन टॉपिक सोडून आम्ही जी वय मोजतोय.
हां, तो 12 वर्षापूर्वी मी बघितलं होतं, ह्याला थोडंसं पाणी होतं आणि <laughs> तेव्हा या नदीला पाणी होतं आणि आम्ही नदी क्रॉस करून गेलेलो.
हा म्हणजे यार तुम्हाला हिचं वय कळेल.
त्याच्यानंतर हा ब्रिज होता, पण ते लास्ट मी जेव्हा पाणी बघितलं होतं आणि ते आज मी बघते आणि मला खूप आनंद होतोय.
हा आनंद होतोय, मस्त थंडगार पाणी.
पण जावं लागेल.
ऍक्च्युली आम्हाला सोडत नव्हते, रात्री पाण्यात ना जायचं असं चाललेलं.
पाण्यात वास लागता.
हो शेवंता बोललेली ना, कोणतरी बोललेलं.
किती स्वच्छ पाणी आहे बघ,
स्वच्छ पाणी एकदम स्वच्छ.
व्हेरी व्हेरी क्लीन.
आम्हाला सोडून जाते.
बसेल तर पुढच्या सीटवर बसेल.
जा बाबा पळ.
तुझी मम्मी ऑलरेडी बसली आहे सुयश.
बस बस मागे बसतो.
बसतोस?
हा.
बस.
सरळ इकडे.
मग मांडीवर कोण बसणार? तू ये माझ्या मांडीवर. वामनकडे जायचं.
काय घेते मम्मीला विचारा.
माझा हे आहे छोटस दुकान.
तिथे मोठे मोठे सामान मिळतं. हे बघा, त्यांचं लिस्ट आहे.
मला थंड आहे का?
नॉर्मल नॉर्मल
अरे यार, थंड नाही आहे.
चिम देणार आहे.
काहीच थंड नाही आहे.
मग गाडीवर टाकून जा. ओके.
मम्मी,
चला.
थंड ना,
थंड नाहीये पाहिजे तेवढं.
थंड नाही. मग कुल्फी घ्या. नाही अरे, जरा पण काय नाही.
अय्यो. गावडून नाही. मॅगी बनते का आतमध्ये?
कुल्फी द्या. तू खाणार
पाहिजे मॅगी?
मॅगी? नको. तू खाणार कुल्फी?
आतमध्ये मॅगी बनते असं बोल. कुल्फी यही थंडा था बस.
आपण घेऊ शकतो ना?
त्यांचं घर बघा किती सुंदर, किती मोठं आहे. असं काहीच दिसतंय गाव आता इन नाईट विजन.
थांब.
चला.
प्लीज.
काय बोलली?
शेणी कशी आता पेटवतात ते लोकांना दाखवू नकोस.
अरे काहीतरी गावातल्या गोष्टी. Mumbai people, they don't know all this.
They know all this.
आपण तरी आपल्याला दाखवायला काय तेवढं कंटेंट वाढतोय ना. बघा बघा, काका खूप मेहनत करून हे करतायत.
काय
करा करा करा.
हे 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 जे आहे ना, ते मच्छर हटवण्यासाठी हे शास्त्रोक्त पद्धतीचा उपाय आहे म्हणून.
हा, मच्छरसाठी ऍक्च्युली आम्ही करतोय.
मच्छरसाठी आम्ही करतोय हे. याच्यामुळे म्हणजे हे दूषित नाही, हे आयुर्वेदिक आहे, हे शेणी आहे त्या आयुर्वेदिकमुळे
ते आधी सांग, ते काय आहे ते शेणी आहे ते.
ह्या शेणी आहेत.
आपला त्रास नाही होत. आता इथे आम्ही आता धुळासमोर, या धुरासमोर बसलोय, पण नाही त्रास होत त्याचा.
ऍक्च्युली डोळे वगैरे पण नाही झोंबत आहेत. माझ्याकडे तर सरळ धूर येतोय.
हां.
Because it's शेणी.
येस येस, it's शेणी.
इंग्लिश वर्ड काय रे?
कावडंग, कावडंग,
कशाला? Cow dung. Yes,
cow dung.
these भैंस know that it is cow dung.
बघितलंस?
कावडण कसं आलं त्याला?
Good girl, you are a good girl.
तुला खायचंय तर खा, नाही तर जा.
G O O. ए दे इकडे दे. Thank you.
काय?
नुसता नारळ.
सो काकी ओटी घेऊन तयार आहेत, कारण पालखी आहे, ही दुसरी पालखी आहे, ही तुळशीची पालखी आहे. सो तुळशी काय आहे? तुळशी देवीचं नाव आहे की गाव आहे?
तुळशी गाव आहे.
तुला नाही माहिती का इन्फॉर्मेशन?
या गावामध्ये जाऊ दे, हे सांगायचं.
मम्मी सांगेल.
<laughs> बहिणी बहिणी आहेत ना दोघी, म्हणजे आमची देवी आणि ती देवी भेटायला येतात.
दोघी बहिणी आहेत त्या, एकमेकींना भेटतात. हम्म.
काय बोलली?
म्हणजे या गावच्या ज्या माहेर.
माहेर वासनीसाठी त्या धावत येत, सगळ्या गोष्टी धावून येतात.
हा.
आणि भेटायला येतात.
येस.
इकडे.
बाकी.